नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत फळबाग लागवडीसाठी 100% अनुदान जाहीर. जाणून घ्या सविस्तर माहिती. नाशिक विभागात 2025-26 या वर्षात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत 8000 हेक्टर जमिनीवर फळबाग लागवड करण्याचं सरकारने ठरवलं आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीतून रोजगार व उत्पन्न मिळवून देणं. त्यामुळे शासनाकडून 100% मोफत अनुदान दिलं जातं. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही संधी घेऊन फळबाग लागवड करावी, असं आवाहन विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांनी केलं आहे. ही योजना खालील शेतकऱ्यांसाठी आहे. जॉब कार्ड असलेले शेतकरी, अनुसूचित जाती जमाती, भटक्या आणि विमुक्त जमाती, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, स्त्री किंवा दिव्यांग व्यक्ती कुटुंब प्रमुख असलेले, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी, भूसुधार योजनेचे लाभार्थी. याशिवाय कृषी कर्जमाफी योजना 2008 अंतर्गत अल्पभूधारक व सीमांत शेतकरी तसेच वनहक्क अधिनियम 2006 अंतर्गत पात्र असलेले शेतकरीही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा जास्तीत जास्त 2 हेक्टर क्षेत्रासाठी उपयोग करता येतो. अधिक माहितीसाठी गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा, असंही काटकर यांनी सांगितलं आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.